आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 8763 पिशव्यांची कांदा आवक ओतूरमध्ये एकूण झाली होती. बाजारभाव निवडक 2-4 वकले 180 ते 210 रुपयांनी निवडक 2-4 वकले विकली गेली, तर गोळे कांदे 160 ते 180 रुपये गोळे कांद्यांना बाजारभाव होता. कांदे 100 ते 140 रुपये, गोलटा गोलटी कांदे 80 ते 110 रुपये, बदले कांदे 40 ते 90 रुपये असा बाजारभाव. एकंदरीत ओतूरमध्ये कांद्यांना जास्तीत जास्त 21 रुपयापर्यंत एखाद दुसरे वक्कल विकले गेलेले पाहायला मिळाले. बटाटा आवक 240 पिशव्यांची बटाटा आवक झाली होती. बाजारभाव बटाट्याला 50 ते 120 रुपयापर्यंत बटाट्याला बाजारभाव होते. ओतूर APMCमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे, तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.